नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात असलेली एक गोष्ट आज एन डी टी व्हीवरती तुम्ही एक्सक्लुझिव्हली बघणार आहात. मी आलो आहे रांजे गावामध्ये, भोर तालुक्यातलं गाव आहे. बरं, महाराजांनी जी ही कृती केली ती वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी, सोळाशे शेहेचाळीसची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. रांजे गावामध्ये मी आहे आणि बरं, गाव हे इतकं छान आहे की त्याला द्रोण पात्रासारखं वसलेलं हे गाव आहे. इकडे पलीकडे तुम्हाला किल्ले पुरंदर, बरोबर ना? आणि ज्यांची मी गोष्ट सांगणार आहे त्या गोष्टीसाठी पहिल्यांदा कदाचित ताम्रपटावरचा ऐतिहासिक पुरावा महाराष्ट्र बघणार आहे. त्याची मी पडताळणी केली, ती पांडुरंग बलकवडे आणि माझे मित्र आहेत, इतिहासाचे अभ्यासक आहेत कार्लेकर, त्यांच्याकडनं पण मी त्याची पडताळणी केली. पण आता आपण जी बघणार आहोत ती आहे समाधी. ही ती समाधी, बरोबर? तुमचं पूर्ण नाव सांगा.
विनायक गुजर.
हां, विनायकरावनी मला सांगितलं की एक अशी समाधी आहे की जी समाधी चारशे वर्ष जुनी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित असलेली आहे. आणि ती समाधी कुणाची आहे माहिती आहे? तर ज्यांनी ह्या रांजे गावामध्ये तो इतिहास आता फार छत्रपतींच्या संदर्भात प्रेरणादायी आहे म्हणून बाबाजी भिकाजी गुजर हे तेव्हा त्या गावचे पोलीस पाटील किंवा त्या त्यावेळेचं जे काही महाराजांच्या काळातली संरचना होती त्याप्रमाणे ते पाटील आहेत, त्यांची समाधी आहे. आणि ज्यांनी इतिहास नीट अभ्यासला आहे त्यांना माहिती आहे की बाबाजी गुजर यांनी ह्याच गावातल्या एका महिलेबरोबर बदआदमी केली, म्हणजे गैरवर्तन केलं आणि त्यानंतर महाराजांनी त्यांना शिक्षा ठोठावली, ती म्हणजे चौरंग करण्याची. चौरंग म्हणजे हात पाय कापून, त्यांचे पाय आणि हात कापून ते जे काही उर्वरित धड आहे ते गावाच्या चौकामध्ये ठेवायचं. बरं, ती जी शिक्षा होती त्यानंतर त्यावेळेची जी काही उपचार पद्धती होती त्यानुसार त्यांचा मृत्यू नाही झाला. त्यावेळेला जे गावठी तूप होतं आणि जे काही आयुर्वेदिक काढे वगैरे होते ते जिवंत राहिले, परंतु ते होते पुरंदरच्या किल्ल्यावरती. आणि तेव्हा महाराजांच्या सेवेमध्ये असलेल्या सोनाजी गुजर यांनी, कारण त्यांना बाबाजींना मुलं नव्हती त्यामुळे त्यांची पाटीलकी रद्द झाली होती. महाराजांनी त्यांना पाचशे होण्याचा दंड ठोठावलेला होता. सोनाजी गुजर हे महाराजाकडे गेले आणि त्यांनी त्याबद्दल रदबदली केली की ती पाटीलकी आम्हाला द्या आणि त्यांना परत सो सोडा. तर महाराजांनी सोडलं आणि त्यानंतर त्यांचं जेव्हा केव्हा निधन झालं असेल त्यानंतर त्यांची इथे उभारण्यात आलेली ही समाधी. आता आणखीन एक महत्त्वाचा, हेही तुम्ही पहिल्यांदाच एन डी टी व्हीवरती बघ बघताय, हा शिवछत्रपतींच्या एकूणच त्यांच्या कारकिर्दीतला एक महत्त्वाचा प्रसंग म्हणून ज्याला ओळखलं जातं की महाराजांची महिलाप्रती असलेली भावना. आणि तुम्हाला माहिती आहे की कल्याणची सुभेदाराची सून महाराजांकडे जेव्हा आली तेव्हा महाराज म्हणाले की आम्ही सुद्धा यांच्यासारखं सुंदर असतो तर आमची आई किंवा आम्ही असं सुंदर असतो तर असंच आम्ही सुंदर दिसलो असतो वगैरे. म्हणजे महाराजांची महिलाविषयक धोरणं ही महाराष्ट्राला माहिती आहे. पण ह्या समाधीबरोबरच नंतरचा जो महत्त्वाचा दस्ता आहे तो गुजर कुटुंबियाकडं आहे आणि तो महाराष्ट्र पहिल्यांदा बघणार आहे. हे ताम्रपट आहे. म्हणजे महाराजांनी तेव्हा जी काही शिक्षा दिली बाबाजी गुजर यांना ती पूर्णपणे यात लिहिलेली आहे. आणि मी ही पांडुरंग बलकवडे आणि माझ्या इतर मित्रांकडनं कन्फर्म केली की ही जरी नकल असली तरी तेव्हा जो काही प्रसंग घडलेला आहे त्या प्रसंगाचं यथोचित असं वर्णन याच्यामध्ये केलेलं आहे. चौरंगी केल्याचा संदर्भ नाही आहे, पण ज्या सोनाजी गुजर यांनी दोनशे होन महाराजांना दिले आणि नंतरची जी त्यांना सुभेदारकी मिळाली ती पाटीलकी मिळाली, ती पाटीलकी कशी मिळाली त्या संदर्भातले हे सगळे इथे ताम्रपटावरती उल्लेख आहेत. पूर्वीच्या काळी विजयनगरचं साम्राज्य असल्यापासून, राष्ट्रकुटाचं चालुक्यांचं साम्राज्य असल्यापासून आपल्याकडे ती ताम्रपट देण्याची पद्धती होती. पण मध्ययुगीन कालखंडामध्ये तेव्हा पत्र दिली जायची, त्याच्यावरती शिक्का असायचा. महाराजांच्या काळामध्ये तो नव्हताच, म्हणजे ताम्रपट नव्हते. तुम्ही जर तंजावरला गेला तर तुम्हाला असंख्य ताम्रपट तिकडच्या भोसल्यांनी जतन करून ठेवलेले तुम्हाला बघायला मिळतील आणि त्यातल्या बऱ्याच ताम्रपटांचा तर अभ्यास पण होणं बाकी आहे. पण हे ताम्रपट या अर्थाने महत्त्वाचं आहे की याचं जे लिप जो काही ताम्रपटावरती मजकूर लिहिलेला आहे त्यामुळं महाराजांच्या संदर्भातला तो प्रसंग आणि त्याचे सगळे संदर्भ इथे आपल्याला दिसतात. मग महाराजांनी ती पाटीलकी नंतर गुजरांना दिली आणि ती पाटीलकी आत्ता आत्तापर्यंत सुरू होती. सो हे रांजेगाव आहे आणि त्या रांजेगावातला हा सगळा प्रसंग ज्याच्यात लिहिलेला आहे की बदालमी केल्यानंतर महाराजांनी त्या व्यक्तीला काय शिक्षा दिली, चौरंग कसा केला आणि महाराज जेव्हा हे गैरवर्तन त्यांनी केलं त्यानंतर महाराजांनी दिलेली शिक्षा आणि मग ज्यांनी सोनाजी गुजर यांनी जी मध्यस्थी केली त्या मध्यस्थीनंतर महाराजांनी त्या पाचशे होणापैकी दोनशे होन त्यांनी दिले, तीनशे होन भरलेलेच होते, ती पाटीलकी पुन्हा बहाल केली. सो गुजर, तुमचं एन डी टी व्हीमध्ये स्वागत आहे. टोपी काढता का ती? काय करता तुम्ही आता?
शेती
शेती. किती शेती आहे तुम्हाला?
आहे सहा सात एकर.
ओके. आणि पुरंदर जवळच आहे ते?
हम्म.
हां, ह्या साईडला आहे.
या साईडला पुरण. हम्म.
तिकडे तो जिकडनं तानाजी मालुसरे गेले तो पण इकडेच आहे, सिंहगड इकडे आहे.
ते शेंगड इकडं. हम्म.
बरं, हे आलं कसं तुमच्याकडे?
पूर्वीपासूनच आहे आमच्यापाशी.
हम्म.
म्हणजे पिढ्यानपिढ्या आमच्याकडं झालं ते.
हम्म. कधी वाचन केलंय तुम्हाला माहिती आहे ह्याच्यात काय लिहिलंय?
हे पुरंदरे आले ते, त्यांनी आम्ही लहान असताना एकदा त्याचं वाचन केलं होतं त्याचं, आणि त्यांनी नंतर ते लेख लिहिला होता त्यावेळेस.
हम्म. ह्याच्यावरती पण ह्यात काय लिहिलंय हे माहिती आहे ना तुम्हाला?
हम्म. हो, माहिती होतं, पण त्यावेळेस पण त्यांनी सांगितलं होतं की जे बदअमल केला, पण ह्याच्यामध्ये पुन्हा काय बदअमल म्हणजे नेमकं काय ते सांगितलं नव्हतं ह्याच्यात.
हम्म. हम्म. हम्म.
पाच पत्र आहेत तशी की काय झाले ते, पण ह्याच्यात ते उल्लेख नाही ना त्यात.
हम्म.
बदअमल म्हणजे नेमकं काय,
महिलेबरोबर जे गैरवर्तन केलं, हम्म.
पण महिलेचा त्या उल्लेखच नाही.
ते नक्कल असल्यामुळे नसावं, पण बाकीचे सगळे संदर्भ आहेत.
नाही नाही, जे तुमचं जे पत्र आहे ना ओरिजिनल पत्र तुम्ही आता बघा त्यामध्ये पण ते नाही, कारण हे आम्हाला त्यांनी सांगितलं, कुणी त्या इतिहासकारांनी सांगितलं बदअमल.
हम्म, हम्म. हम्म.
पण आता जे पाच जे पहिले चार पत्र आहेत त्यामध्ये शिंदाळकी हा उल्लेख आहे,
हम्म.
पण ह्याच्यामध्ये ते उल्लेख नाही.
हम्म. पुढे सोनाजी गुजरांची पिढी की तुम्हीच?
ते आम्ही हो आता आम्ही असं जवळ बारावी तेरावी पिढी असं.
कितवी पिढी आता तुम्ही? तेरावी पिढी असून. बरं. आणि ही समाधी ही त्यांचीच आहे ज्यांना शिक्षा दिली महाराजांनी, हे कसं कळलं तुम्हाला?
हम्म. पूर्वीपासून ते तेव्हापासून हे जे आहे शेत ते तेव्हापासून तवाच तेव्हापासून हे त्याचे ते हो, त्यांना मुलं नव्हती तेव्हापासून आमच्याकडं इनामी जमीन होत्या पाटील असल्यामुळं, आणि आमच्या स्वतःच्या पण होत्या.
आबाजींच्याच नावाचं आहे, कारण त्यांना मुलं नव्हती. हम्म. हम्म. पुढे पाटीलकी खंडित झाली नव्या सरकारमध्ये.
नाही आत्ता मा माझे आजोबा पण पाटील होते, म्हणजे चारशे वर्षापासून माझे आजोबा आत्तापर्यंत माझे आजोबा पण पाटील होते.
हम्म. या प्रसंगाचं महत्त्व काय आहे की अवघ्या वयाच्या सोळाव्या वर्षी महाराजांनी जी शिक्षा दिली तेव्हाचा काळ कुठला, मध्ययुगीन कालखंड आहे. जे काही आक्रमण झालेलं आहे त्या आक्रमणातल्या ज्या नको त्या गोष्टी होत्या ज्या आपण इतिहासात बघितल्या की महिलाविषयक आक्रमकांचं जे धोरण होतं ते धोरण, त्यातनं जिजाऊंच्या मनात असलेली खदखद, स्वराज्य निर्मितीचं आलेलं स्फुल्लिंग आणि त्यातनं महाराजांनी अवघ्या सोळाव्या वर्षी वयाच्या ही शिक्षा दिली. याचं महत्त्व असं आहे की पुन्हा अशा पद्धतीची शिक्षा महाराजांना कधीच द्यावी लागली नाही. कारण आपल्याच एका म्हणजे फक्त यांनाच गुजरांनाच ही शिक्षा दिली असं नाही, तर आपल्या अत्यंत जवळच्या सहकाऱ्यांना सुद्धा महाराजांनी अशा पद्धतीची शिंदाळकी गैरवर्तन केल्यामुळे त्याचे डोळे बाहेर काढलेले होते. हे महाराजांचं महिलाविषयक धोरण होतं. त्याच पुणे जिल्ह्यामध्ये आज आपण हा ताम्रपट दाखवत आहोत. हा अस्सल पुरावा म्हणून गृहीत धरावा असं पांडुरंग बलकवडे आणि इतर सर्व मंडळींचं मत आहे, कारण मी त्यांना याची व्हॉट्सअपवरती ही फोटोकॉपी पाठवली होती आणि त्यांनी त्याला दुजोरा दिलेला आहे. हा पहिल्यांदाच तुम्ही अशा पद्धतीचा ऐतिहासिक दस्त एन डी टी व्हीवरती बघताय. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Ranjegaon, तालुका भोर, जिल्हा पुणे.